Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सोलापूर येथील समाधान नगर मधील रौप्य महोत्सव जय भवानी नवरात्र महोत्सव व बहुउद्देशीय समाज संस्था रौप्य महोत्सव चांगल्या व समाधानकारक उत्सव साजरा करीत आहेत. दरवर्षी मंडळाच्या दुसऱ्या दिवशी लेझीम पथकाने मिरवणूक पार पाडतात. यावर्षी कोविड नाईन्टीन प्रादुर्भावाने नवरात्र उत्सव साध्या व कोविड नाईन्टीनचे नियम पाळून उत्सव साजरा करीत आहे. रौप्य महोत्सव म्हणून यावर्षी महाप्रसादाचे आयोजन व वेगवेगळ्या सामाजिक कार्य करण्याचे आयोजन केले आहे. तरी यावर्षी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष लक्ष्मण महाडिक, उपाध्यक्ष बालाजी माने, आधारस्तंभ भीमाशंकर उपाडे, खजिनदार गणेश कुर्ले, सहखजिनदार महेश पवार, सदस्य शिवा कोळी.
नमस्कार प्रेक्षको, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत समाधान नगरमधील जय भवानी नवरात्र महोत्सव मंडळामध्ये. या मंडळाचे यावर्षी पंचवीस वर्ष कंप्लीट झालेले आहे. तरी आपण यावर्षीचे उत्सवाचे अध्यक्ष श्री लक्ष्मण महाडिक यांना दोन शब्द बोलण्याची विनंती करतोय.
नमस्कार. जय भवानी नवरात्र महोत्सव मंडळाचे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत ह्यावर्षी. तरी कोरोनाच्या ह्या प्रादुर्भावामुळे काही उत्सव व्यवस्थित करता येणार नाही आहे, तरीही सगळं सर्व देवी भक्तांना वगैरे अशी विनंती आहे, सर्वांनी आपलं कोरोनाचे पूर्ण नियम पाळून पूर्ण मंडळास नवरात्रोत्सव साजरा करण्यासाठी पूर्णपणे सहकार्य करावं आणि स्वतःची काळजी पूर्णपणे व्यवस्थित घ्यावी त्यांनी.
तरी या मंडळाचे पंचवीस वर्ष कंप्लीट झालेले आहेत, त्यानिमित्त मंडळातर्फे जेवण वगैरे महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे आणि कोरोनाचे सर्व नियम व सगळ्या अटी पाळून व्यवस्थितपणे उत्सव छोटासा पण व्यवस्थित उत्साहात साजरा करीत आहेत. धन्यवाद.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणजुळती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव.
हे सगळ्या लोकांचा काढ.
टाळ बेळंगी कुंद्रा होले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.